ज्ञानराधा मल्टीस्टेट क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीचे चेअरमन सुरेश कुटे यांना मंगळवारी बीड जिल्हा न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. ज्ञानराधा प्रकरणात अधिकचा तपास करण्यासाठी पोलिसांनी 6 दिवसांचा PCR मागितला होता, परंतु न्यायालयाने सुरेश कुटे यांना 3 दिवसांचा PCR मंजूर केला आहे. दरम्यान बीड जिल्हा न्यायालयाच्या आवारामध्ये ठेवीदार मोठ्या संख्येने जमा झाले होते. सुरेश कुटे यांच्या विरोधात राज्यातील अनेक जिल्ह्यात फसवणूक केल्याने गुन्हे दाखल झाले असल्याने बाहेरील जिल्ह्यातूनही ठेवीदार बीड न्यायालयामध्ये जमले होते. न्यायालयात जमलेल्या ठेवीदारांना रोष पाहता सुरेश कुटे यांना मागच्या दाराबाहेर काढण्यात आलं. याच प्रकरणात सुरेश कुटे यांना ताब्यात घेण्यासाठी पैठण पोलीसही दाखल झाले होते. 3 दिवसानंतर सुरेश कुटे यांना पुन्हा न्यायालयात हजर केलं जाणार आहे. सुरेश कुटे यांच्या विरोधात अनेक ठिकाणी गुन्हे दाखल झाले असल्याने त्यांना प्रत्येक ठिकाणी अटक करावी लागणार आहे. त्यामुळे ठेवीदार यांचे पैसे मिळतील की नाही असाही प्रश्न आहे. सुरेश कुटे यांनी ज्ञानराधा मल्टीस्टेट क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीत हजारो कोटी जमा करून तो पैसा हवा तसा खर्च केला. परिणामी ज्ञानराधा बुडाली. त्यामुळे ठेवीदार उद्ध्वस्त झाले. आजही ठेवीदार खोटी आशा उराशी बाळगून पैसे मिळतील याची आस लावून बसले आहेत. येत्या सुनावणीत न्यायालय सुरेश कुटे यांना पुन्हा PCR मंजूर करते की न्यायालयीन कोठडी सुनावते याकडे मात्र ठेवीदारांचं लक्ष लागलं आहे.